नमस्कार. Lagnanantr Hoilch Prem या मालिकेमध्ये आता काव्य स्टडी करत असते, अभ्यास करत असते. तर तिला आता अभ्यास करत असताना पार्थचा आवाज येत असतो घोरण्याचा, कारण त्याने जायफळ टाकून घातलेली कॉफी त्यानेच पिलेली असते, त्याच्यामुळे त्याला झोप येत असते, त्याला काही सुचतच नसतं, तो एकदम ढाराढूर झोपलेला असतो. तेव्हा आता काव्या म्हणते, काय चाललं या देशमुखांचं, समजत नाही का यांना की मी इथे अभ्यास करते आहे आणि हे खुशाल झोपतायत, घोरताय, कसं काय होईल, 10 वाजले तरीसुद्धा यांना जाग नाही आहे. तेव्हा ती म्हणते, जोरात आता स्केल असते ती जोरात आपटते, तरीसुद्धा आता पार्थला जाग नसते. पार्थ खूप म्हणजे ढाराढूर झोपलेला असतो, त्याला काहीच सुध नसते. तेव्हा ती त्याच्याजवळ जाते आणि म्हणते, देशमुख साहेब, देशमुख साहेब, चला उठा बरं, किती वाजले बघा बरं आधी. तर तो काही ऐकत नसतो. तर ती आता बुक घेते, बुकला अशी राऊंड शेप देते आणि जोरात त्याच्या कानाभोवती ओरडते, देशमुख साहेब उठा आता, किती वाजले बघा बरं, इथे माझा अभ्यास चालू आहे, आर्किटेक्ट लोक एवढे झोपतात का, एवढे घोरतात का? तेव्हा आता पार्थ प्रेमानेच बघतो तिचा चेहरा डोळे उघडून, आणि ती खूप चिडलेली असते, चिडकी बिब्यासारखी दिसत असते. तेव्हा आता पार्थ तिच्याकडे आधी प्रेमानेच बघतो आणि म्हणतो, का आर्किटेक्ट घोरत नाही का, आर्किटेक्टला घोरायला काही मार्ग नसतो का, का ते घोरू शकत नाही? तेव्हा आता काव्या शांत बसते आणि म्हणते, अहो पण मी अभ्यास करते आहे, अभ्यास करत असताना तुम्ही घोरतायत, मग मला माझं लक्ष कसं काय लागेल अभ्यासाला? तेव्हा आता पार्थ म्हणतो, बरं ठीक आहे, तुम्ही करा अभ्यास, मी आता फ्रेश होतो. असं म्हणून आता पार्थ बेडवरून निघतो आणि काव्याकडे प्रेमाने बघत असतो. तर काव्यसुद्धा चष्मा लावून त्याच्याकडे प्रेमाने बघत असते. दोघांच्याही मनात आता एकमेकांविषयी भावना निर्माण झालेल्या असतात, दोघे एकमेकांच्या प्रेमात पडतात. तर मंडळी, अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.